नमस्कार, आपलं धुळे न्यूज बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पाहू आजचे बातमीपत्र. भोई समाज सेना महाराष्ट्राच्या वतीने आज वधूवर परिचय मेळावा कानूश्री मंगल कार्यालय, एकिरा देवी समोर, जुने धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. वधूवर परिचय पुस्तिकेचे प्रकाशन डॉक्टर सुभाष भामरे, राजवर्धन कदम बांडे, धुळे जिल्हा कारागृह अधीक्षक निवृत्ती कन्यावाड साहेब यांच्या उपस्थित वधूवर परिचय पुस्तिकेचे प्रकाशन झाले. या कार्यक्रमप्रसंगी आमदार कुणाल पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, डॉक्टर माधुरीताई बापना, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी आमदार शरद पाटील, सभापती शीतल नवरे, महापौर प्रदीप नाना करपे, सहसंपर्क प्रमुख हिलाल अण्णा माडी, नगरसेविका वालीबेन मंडोरे, सतीसात्या महाले, सभापती विजय पाटील मान्यवर उपस्थित होते. आयोजक अध्यक्ष निलेश खेडकर, रोहित सिंगाने, पूनम मोरे, किरण फुलपगारे, राजेंद्र फुलपगारे, ज्ञानेश्वर जाधव, विशाल वाडेकर, विजय फुलपगारे, मच्छिंद्र फुलपगारे, मनोहर फुलपगारे, वीरेंद्र फुलपगारे, निलेश फुलपगारे आदी उपस्थित होते.
नववर्षाच्या सर्व हिंदू बांधवांना आम्ही भोई समाज सेनातर्फे हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आज नववर्षाच्या निमित्ताने भोई समाज सेनातर्फे महाराष्ट्रात राज्यस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळावा धुळे येथे घेण्यात येत आहे. या मेळाव्याला समाजाच्या सर्व बंधू भगिनी व समाज बांधवांनी आम्हाला भरभरून पाठिंबा दिला. याबद्दल आम्ही सर्व समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो व असेच भोई समाज सेनेलाही भविष्यात आपण असेच सहकार्य व पाठिंबा देत राहणार ही अपेक्षा बाळगतो. त्यातनं साधारण 550 वधूवरांची नोंदणी झालेली असून उपस्थितांमध्ये त्यापेक्षाही जास्त आकडा आलेला आहे व हा कार्यक्रम आमच्या मताने तरी यशस्वी झाला आहे असे आम्ही मानतो.
आजचे बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.